नमस्कार, या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया हनुमंताचे मंदिर हे दक्षिण दिशेला मुख करूनच का असते. आपण बघितलंच असेल बहुतेक ठिकाणी किंवा जवळपास सर्वच ठिकाणी हनुमानाचे मंदिर हे दक्षिणमुखी असते. तर हनुमंताचे मंदिरच का दक्षिणमुखी असते? कारण सर्व देवी देवतांचे मंदिर हे दक्षिणमुखी नसतात. दक्षिण दिशेला यम दिशा म्हणून ओळखले जाते. या दिशेला मृत्यू आणि कर्मफलाशी संबंधित असं या दिशेला मानलं जातं. आणि हनुमानजींना भूत, प्रेत, पिशाच आणि नकारात्मक शक्तींचा नाश करणारा असे मानले जाते. त्यामुळे त्यांची प्रतिमा ही दक्षिण दिशेकडे तोंड करून ठेवल्यास ते या नकारात्मक शक्तींवर नियंत्रण ठेवतात आणि भक्तांचे रक्षण करतात. हनुमंताला संकटमोचन म्हणून ओळखले जाते. त्यांची प्रतिमा ही दक्षिण दिशेकडे तोंड करून ठेवल्यास ते भक्तांना नकारात्मक शक्ती, भूत प्रेत आणि इतर संकटांपासून संरक्षण देतात. वास्तुशास्त्रानुसार दक्षिण दिशेला नकारात्मक ऊर्जेचं स्थान मानलं जातं आणि हनुमानाच्या प्रतिमेचं तोंड जर दक्षिण दिशेकडे असेल तर ते या नकारात्मक ऊर्जेवर नियंत्रण ठेवतात आणि सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह वाढवतात. कारण हनुमानजींनी रावणाचा पराभव करण्यासाठी आणि त्याच्या अहंकाराला नमवण्यासाठी दक्षिण दिशेकडे उभे राहूनच शक्तीचा संचार केला आणि म्हणूनच हनुमानाची मूर्ती ही दक्षिणमुखी असते, जेणेकरून ते नेहमी दुष्ट शक्तींवर विजय मिळवू शकतील. आपल्या धर्मानुसार दक्षिण दिशेला ही यमराजांची दिशा मानली जाते. यमराज म्हणजे मृत्यू आणि संहाराचे प्रतीक आहे. हनुमानाला अमरत्व प्राप्त झाले आहे आणि ते यमराजावरही विजय मिळवू शकतात. त्यामुळे दक्षिण दिशेकडे त्यांचे मुख असते. दक्षिणमुखी हनुमान अत्यंत प्रभावी आणि जागृत मानले जातात आणि जी मंदिरे दक्षिणमुखी असतात ती अतिशय जागृत मानली जातात. आणि दक्षिणमुखी हनुमानाची उपासना केल्याने सर्व प्रकारच्या त्रासांपासून आणि वाईट शक्तींपासून आपल्याला संरक्षण मिळते. जसे की ग्रहदोष असेल, साडेसाती असेल, पितृदोष असेल आणि तांत्रिक बाधांपासून देखील मुक्ती मिळते. तर म्हणूनच हनुमंताचे मंदिर हे दक्षिण दिशेला असते आणि या दिशेला असलेलं मंदिर हे अत्यंत प्रभावी आणि आपल्याला सर्व प्रकारच्या त्रासांपासून आणि वाईट शक्तींपासून संरक्षण देणारा असं आहे. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.